तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेतच असते, मजेमध्ये राहावं लागेल, कारण तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना हो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे ते सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या video ला कुठं नाही सुद्धा शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि जे काही मटेरियल आहे त्याला एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळं video ला इतकं समजून घ्या तुम्ही. तर चला मग लगेच आपण जे काही video आहे ते करायला सुरुवात करू. सर्वात आधी काय करायचं आहे, अशा प्रकारे अलर्ट मोशनला आपल्याला ओपन करायचं आहे आणि जे काही बीट मार्क दिलेला आहे आणि जे काही शेक दिलेलं आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्याला पासवर्ड आहे, बार बार सांगायची गरज पडणार नाही. तसं ते काही गरज पडायची असेल की करायचं, मीडियामध्ये जायचं, ज्या फोटोवरती तुम्हाला video करायचा आहे फोटो अशा काही सिलेक्ट करायचा आहे, वरी थ्री लाईनवर क्लिक करून फुल कॉन्फिन एरियावरती क्लिक करायचं. तर या फोटोला काय करायचं, शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायचं. आता शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर ज्या दिवशी आपली वीज फोटो आहे तिथून अशा प्रकारे या दोन क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी काय करतो, फटाफट अशा प्रकारे दोन बागी आपल्याला मी करून घेतो. तर अशा प्रकारे बघू शकतो दोन भागी आपण या फुटला करून घेतलेला आहे. आता जे काय खालती मी ग्रुप दिला होता त्या ग्रुपला या सगळ्या अशा प्रकारे वरती घेऊन यायचं आहे. तर आता त्यानंतर काय करायचं आहे, या video च्या स्टार्टिंगला यायचं आहे, परत त्याने क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, तुम्हाला PNG 1 दिलेला आहे PNG add करायची आहे हो, आणि मूव 1800 जायचं आहे आणि याला काय करायचं अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे आणि याला पण इथून शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि जे काही सेटपॉईंट दिला आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे. म्हणजे का पहिल्या फोटोवरती पण आहे ते कॉपी करून घ्यायचं आहे. तर कॉपी करून घेतल्यानंतर इथून बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता हे इफेक्ट काय करायचं आहे, जे का पहिला फोटो आहे ते पहिल्या फोटोला द्यायचा आहे आणि त्यानंतर बॅक यायचं आहे आणि डबल शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आणि जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि इथून जे काय दुसरा फोटो आहे ते दुसऱ्या फोटोला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे आणि त्यानंतर इथून डबल बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला डबल ओपन करायचं आहे. आता जे काय तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करून घ्यायचं आहे. तिसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता तिसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, बरोबर 3.19 बीटला यायचं आहे आणि इथून काय करायचं आहे, जे काय पुढचा फोटो आहे ते त्या पुढच्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि इथून काय करायचं आहे, एकदम शेवटचा जे काय फोटो आहे त्याला सोडून द्यायचा आहे आणि ज्या काही इकडा फोटो आहे अलीकडा तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, ज्याच्या जे काही पुढचा फोटो आहे त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे, क्विक मार्कला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे, पुढे बरोबर आपल्याला 6.12च्या बीट यायचं आहे. त्याच्यात जे का पुढचा फोटो आहे त्या पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. तर डब्याच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे. पेस्ट एकदम खालती दिसत असेल तुम्हाला आणि ते बाण दिसत असेल त्या बाणवरती क्लिक करायचं आहे आणि इथं कलरचा ऑप्शन एक नंबर आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि पेस्टवरती क्लिक करायचं आहे. त्यातून काय करायचं आहे, जे का पुढची बीट आहे त्या पुढच्या बीटला जायचं आहे. इथून जर तुमचा फोटो लांब झाला असेल या घडीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथपर्यंत वाढून घ्या, असं म्हणजे कट मारून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. डबल शेकी बटन आपल्याला ओपन करायचं आहे. त्याला आता काय करायचं आहे, जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे त्याचा इकडून कॉपी करून घ्यायचा आहे. त्याच्या पुढच्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि आता इथून काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. बरोबर 9.3च्या बीट यायचं आहे आणि जे काय त्याचा फोटो आहे त्याला आपण हाई पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे. शेकी बटन ओपन करायचं आहे आणि जे काही शेवटचा फोटोचा इफेक्ट राहिला आहे ते इथून कॉपी करायचं आहे. शेवटच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर बीटमार्क ओपन करायचं आहे आणि जे काही इथं आपण शेवटचा फोटो आहे तर त्या शेवटच्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर आता काय करायचं आहे, एवढे स्टार्टिंगला यायचं, प्लेच्या क्लिक करायचं आहे आणि मीडियामध्ये जायचं आहे आणि जे काही बॉर्डर दिली असेल ते बॉर्डर ॲड करायची, ब्रँडिंग त्याच्या जायचं आहे, लाईन घ्यायचं जायचं आहे, स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि या बॉर्डरला काय करायचं आहे शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आता जे काय आजचा video आहे ते बनवून रेडी झाला आहे. तर हा video एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, बरं शेअरच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्टचा ऑप्शन दिसून जाईल त्यावर क्लिक करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला video काय नाही ते कमेंटमध्ये सांगून जा. भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काही बाकीचे video आहेत ते बघत राहा.